अहमदनगरच्या मैदानामध्ये जुनीच खेळी खेळली जातीये. निलेश लंके नावाचे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात निलेश लंकेंच्या नावाचे साम्य असलेल्या आणखी एका उमेदवारानं अर्ज दाखल केलाय. निवडणुकीच्या काळामध्ये जसा जोरदार प्रचार करून मतदारांकडे मतं मागितली जातात, तसेच या मतदारांना गोंधळामध्ये टाकणाऱ्या खेळ्या देखील खेळल्या जात आहेत आणि त्यातीलच एक खेळी म्हणजे नावामध्ये साम्य असलेले उमेदवार. बारामतीमध्ये शरद पवार, रायगडमध्ये अनेक गीते नावाचे उमेदवार आहेत आणि असाच काहीसा प्रकार आता नगरच्या रणांगणामध्ये देखील घडला आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये निलेश लंकेंच्या नावाचे साम्य असलेल्या आणखी एका उमेदवारानं अर्ज दाखल केलाय. त्यामुळे आता येथील निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे निलेश लंके आणि अपक्ष निलेश साहेबराव लंके असे नावामध्ये साम्य असलेले दोन उमेदवार झाले आहेत. दरम्यान डॉक्टर सुजय विखेंनीच दुसऱ्या निलेश लंकेंना अर्ज भरण्यास सांगितलं असा आरोप देखील महाविकास आघाडीकडनं केला जातोय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, अहमदनगर.